आता आपण आहे वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वे प्रकल्प, तो ड्रीम प्रोजेक्ट. मित्रांनो, काही दिवसा अगोदर जेव्हा आम्ही व्हिडिओ टाकणं चालू केले होते तर त्यावेळेस लोक नेहमी विचारू लागले की बा तुम्ही असे व्हिडिओ का टाकता. तर मित्रांनो, आम्ही जे आता व्हिडिओ टाकायचा आमचा जो हे होता, म्हणजे एक उद्दिष्ट होतं मित्रांनो, की ते साध्य झाल्यासारखं नेहमी वाटत आहे. कारण की मित्रांनो, आजच आमचा एक तर 2 दिवसाच्या अगोदरचा व्हिडिओ जवळपास 4 लाख लोकांनी मित्रांनो तो व्हिडिओ बघितला. त्यानंतर जवळपास 20,000 लोकांनी तो व्हिडिओ शेअर केला. त्यानंतर जवळपास मित्रांनो त्यामध्ये 70 ते 80 हजार लाईक केलेला आहे तो व्हिडिओ आणि त्याला सेव्हसुद्धा बऱ्याच लोकांनी केलेला आहे, थोडा मिक्सिंगसुद्धा भरपूर लोकांनी केलेली आहे. मित्रांनो, उद्देश एवढाच आहे आमचा की हा 284 किलोमीटरचा रेल्वे प्रकल्प, इकून या ट्रकाला 284 किलोमीटरचा रेल्वे प्रकल्प की हा जवळपास 6 जिल्ह्यामधून जाणार आहे, परंतु याचा फायदा मित्रांनो 10 जिल्ह्याला होणार आहे आणि याच्यामध्ये जवळपास 1 ते 1.5 कोटी लोक या रेल्वे मार्गाचा फायदा घेणार आहे. आज मित्रांनो बऱ्याच लोकांकडं काही म्हणजे कुठं जायचं असलं प्रवासासाठी त्यांना साधनाची कोणती कमतरता नाही, त्याचे फोर व्हीलर गाड्या आहेत. पण मित्रांनो, ही जी रेल्वे आहे त्या रेल्वेमध्ये सामान्य जो माणूस आहे मित्रांनो, की ज्याला आज नागपूरला जाण्यासाठी तुम्हाला 200 किलोमीटर अंतरासाठी जवळपास 500 रुपये ते 700 रुपये तिकीट लागतो बसनं. तर मित्रांनो, हा जो प्रवास आणि बसनं तिकीट लागून हा जो वेळ आहे मित्रांनो, जवळपास 5 ते 6 घंटे तुम्हाला बाय बसनं बाय रोडनं जायसाठी लवकर जातात 200 किलोमीटर पार करण्यासाठी बसनं जायचं म्हटलं तर. परंतु मित्रांनो, हे जर रेल्वेचा जर आपली सुरू जर झाली तर या 10 जिल्ह्यामधील लोकांना 200 किलोमीटरसाठी जास्तीत जास्त 50 ते 70 रुपये फक्त भाडं लागेल. आणि याच्यात मित्रांनो जिथं तुम्हाला 6 तास लागतील बाय बसनं 200 किलोमीटर अंतर जाण्यासाठी, तर ही रेल्वे तुम्हाला जास्तीत जास्त 1 ते 1.5 घंट्यामध्ये 2 घंट्यामध्ये ती 200 किलोमीटरचं अंतर पार करील. आणि भविष्यामध्ये मित्रांनो आणखी आम्ही तुम्हाला सांगत आहे की 25-30 वर्षाच्या कालावधीनंतर या रेल्वे मार्गाचा मुख्य उद्देश आहे मित्रांनो, बँगलोर जे आहे बँगलोरला कनेक्टिव्हिटी देणे नागपूरसाठी, म्हणजे हा खूप महत्त्वाचा रेल्वे मार्ग आहे मित्रांनो. हा जर मार्ग जर कंप्लीट जर झाला तर याच्यावर भविष्यामध्ये डायरेक्ट नागपूर ते बँगलोर एक्सप्रेस चालणार आहे. आणि ही जी एक्सप्रेस जी चालेल मित्रांनो, तर ही जवळपास ही 2 ते 3 राज्यामधून जाईल. आणि याचा जो फायदा आहे मित्रांनो, बँगलोर जसं जे आहे की बा एक IT city आहे, ज्याच्यामध्ये भरपूर जे IT park आहे, तिथे रोजगार भरपूर संधी आहे. तर या रेल्वे मार्गामुळं भविष्यात भरपूर फायदा या 10 जिल्ह्यामधील लोकांना होणार आहे मित्रांनो. आणि ज्यांनासुद्धा आता नागपूरहून जर बँगलोर जायचं असलं मित्रांनो, तर डायरेक्ट ट्रेन नाही आहे, असली तरी ट्रेन तर ती खूप म्हणजे वळून जाते आणि त्याला खूप वेळ लागते. परंतु हा आपला जो रेल्वे मार्ग जर पूर्ण जर झाला, वर्धा यवतमाळ नांदेड, हे फक्त या 3 जिल्ह्यासाठी महत्त्वाचा नसून बाकीच्या जे MP आहे मध्य प्रदेश, त्याचीसुद्धा कनेक्टिव्हिटी बँगलोरसोबत होणार आहे. आणि याचा निश्चितच फायदा या भागातील आपले जे युवक आहे, युवकांना रोजगाराचा फायदा होणार आहे आणि प्रवासासाठी मित्रांनो, समाजातील सर्व जे घटक आहेत यांच्यासाठी ही railway अतिशय गेम चेंजर ठरणार आहे. त्यामुळे आम्ही व्हिडिओ नेहमी नेहमी आम्ही रोजचे अपडेट देत असतो तुम्हाला, आज काम कुठपर्यंत आलं, काय झालं. तर आमचे जर व्हिडिओ आपल्याला आवडले तर जरूर आपण ह्या व्हिडिओ शेअर करा की ज्यांनासुद्धा काही माहिती नसेल त्यांनासुद्धा या railway प्रकल्पाची माहिती झाली पाहिजे. आमचे जर व्हिडिओ आवडले तर शेअर, कॉमेंट, लाईक जरूर करा. धन्यवाद.